नदीला पाणी भरपूर वाढलेलं आहे.
किती फूट वाढले जरा सांगा, किती फूट?
कमीत कमी 6 ते 7 फूट पाणी की नाही एका रात्रीत वाढलंय. पाण्याला धार भयानक आहे.
भयानक बघा.
आणि आम्ही औरवाडच्या फुलावरनं उड्या मारण्याकरता आलेलो आहोत.
काय पाणी, गड्डागार पाणी. मित्रांनो, पाणी भरपूर वाढलेलं आहे. बस.
माझी उंची जास्त आहे. हॅलो.
आज तारीख 20/9/2025. 10 दिवसाच्या प्रदीर्घ विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पाण्यानं 6 ते 7 फूट उंची वाढलेली आहे पाण्याची. आणि पुन्हा एकदा कृष्णेचे वाघ आज औरवाडच्या पुलावरती नदीमध्ये उड्या मारण्यासाठी आलेले आहेत. आज संख्या बऱ्यापैकी वाढलेली आहे. बऱ्याच दिवसातून आज मला कृष्णेचे वाघ ग्रुपमध्ये आमचा मित्र तुकाराम दिसत आहे. भरपूर दिवस सुट्टीवर होता तो, आज आलाय पोहायला आणि आले आले आज तो पुलावरती आलाय. आणि मी बरेच दिवस आलो नव्हतो, म्हणजे माझ्या कामाच्या, मी पोहायला येत होतो पण माझ्या कामाच्या गडबडीमुळे मी लवकर येऊन जात होतो, त्यामुळे पुलावर येत नव्हतो. आज पुन्हा एकदा पुलावर आलो. आज आता आम्ही उड्या मारण्याचा पुन्हा एकदा सगळे कृष्णेचे वाघ आस्वाद घेतात. श्री गुरुदेव.
हा चला. हा चला सचिन माळे. हा आगा, आगा, आगा. हा चला.
नेक्स्ट.
चला मारा की. ए, पळत येऊन मार की शेवटला. ए, मारा मारा. ए, गोळ्या चला. आगा, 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 आगा. अगं, आपा, बाबा, सुईकी मारली हे. ए, चला. ए, कोण आहे? हा मेजर. भारत माता की जय. कोण आहे? चला राजपूतांना. हा. ए, पैलवान आहे ते. हा चला राजपूत. हन्ने. हन्ने. हा मामा. हा कृष्णी वाघ.
कृष्णेचे वाघ.
हा.
शिरोळ तालुका.
आणि की बडी.
कोल्हापूर. नाद करायचं नाही.
आणि की बडी.
आणखी बडव.
हा. का, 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 का. ए, ये. का, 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 हन्ने. घेतला का?
जरा लांब लांब. ओके, बोलतो की. मित्रांनो, फॉलो करा, लाईक करा, सपोर्ट करा, असं शेअर करा. कृष्णेचे वाघ, श्री गुरुदेव दत्त. एक, दोन, तीन. आका, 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 आका.
कृष्णेचे वाघ.
श्री वाघ. आका, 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 आका.